एक वाट जी पाहत होते सगळेजण ती आता संपलेली आहे आणि आज हे मार्केट सुरू होत आहे. ॲक्च्युली 2018 ते 23 या कालावधीमध्ये शासनानं आपल्याकडच्या ज्या जास्तीत जास्त फॅसिलिटीज निर्माण करण्याचं धोरण ठेवलं होतं आणि त्यानिमित्तानं RKVYमधून आपल्याला यासाठी काही फंड्स मिळाले आणि हे माननीय सुभाष देशमुख साहेब यांनी आपल्याला त्यावेळेला बरीच मदत केली आणि त्यांच्या सहकार्यानं RKVYमध्ये आपण हे फंड्स मिळाले आणि हे मार्केटचं बांधकाम सुरू झालं. बरेच दिवसापासून मार्केटचं बांधकाम झालं होतं, परंतु काही अशा काही गोष्टी असतात की त्या जुळून याव्या लागतात. तो आजचा दिवस जुळून आलेला आहे आणि त्यामुळे हे मार्केट आज इथे सुरू होत आहे. निश्चितपणे शेतकऱ्यांना या मार्केटचा फायदा होईल आणि रिलर्सना सुद्धा, कारण आपल्याकडे रिलर्स तसे थोडे आहेत, परंतु कर्नाटकमधले जे रिलर्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे सोयीचं आहे. आणि शेतकऱ्यांचं हेच कॅल्क्युलेशन आहे की रिलर्स वाढले तर निश्चितपणे रेट आपल्याला मिळतील आणि रेट मिळाले तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे मेन सोलापूरचं मार्केट सुरू व्हावं अशी सगळ्यांची इच्छा होती आणि ते आज सुरू होत आहे. तर त्यामुळे सगळ्यांना निश्चितपणे याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा अशी मी अपेक्षा करते. या मार्केटमध्ये कोष खरेदी मार्केट तर आहेच, त्याबरोबर आपण प्रशिक्षण केंद्रसुद्धा सुरू करणार आहोत. त्याच याच्यामध्ये कोष खरेदी मार्केटमध्ये ककून टेस्टिंग लॅब पण आपली आहे. शेतकऱ्यांचे कोशाची क्वालिटी तपासली जाईल आणि त्यानंतर त्या क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार शेतकऱ्यांना याचं रक्कम मिळेल. याच्यामध्ये APMC आपल्याला मदत करत आहे. APMC सोलापूरनं देखील आपल्याला इंटरेस्ट दाखवलेला आहे. इतर ठिकाणी मार्केटमध्ये म्हणजे APMC मार्केटमध्येच आपल्याला जागा देऊन आपण ते सुरू केलेलं आहे, परंतु इथे आपल्याला मार्केटमध्ये APMCचे लोक येणार आहेत आणि ते इथे कॉर्डिनेशनमध्ये आपण मार्केट चालवणार आहोत. निश्चितपणे कर्नाटक बाउंड्रीजवळ आहे, रिलर्स पण जास्त येतील. सोलापूरमध्ये सुद्धा मला वाटतं 1000 एकरपेक्षा जास्त लागवड आहे. पुणे रिजनमध्ये जवळजवळ 6000 एकर लागवड आहे आत्ता. महाराष्ट्रात 18,000 एकर आहे, त्यातली पुणे रिजनमध्ये 6000 आहे आणि त्यातली 1000 एकर सोलापूरमध्ये आहे. सोलापूरमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं शेतकरी करत आहे. चौकी सेंटर पण आपल्याकडे खूप चांगले डेव्हलप झालेले आहेत आणि मागच्या वर्षी तर मेजॉरिटीनी 100% शेतकऱ्यांची, माझ्या जो अहवाल आलेला आहे त्यानुसार 100% शेतकऱ्यांनी चौकी घेतलेली आहे आणि चौकी घेऊन उत्पन्न घेतल्यामुळे शेतकऱ्यांचं पर एकर सुद्धा हे वाढलेलं आहे, अंडीपुंज घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, क्रॉपची संख्या पण वाढलेली आहे. म्हणजे तसे सोलापूरमधले शेतकरी हे खूप ॲडव्हान्स शेतकरी आहेत असं म्हणायला पाहिजे आणि जास्तीत जास्त चौकीमध्ये करत असल्यामुळे त्यांना उत्पन्न पण चांगलं मिळत आहे, क्रॉपची संख्या पण वाढते आहे.
तर त्यामुळे आणि त्यात आता हे मार्केट सुरू झालेलं आहे. मध्ये 15 दिवसापूर्वी मी इथे आले होते, त्यावेळेला नव्यानं मला समजलं की इथे विणकर आहेत. मला आधी वाटायचं विणकर फक्त कॉटनचेच विणकर आहेत, परंतु रेशीमची पैठणी बनवणारे इथे विणकर आहेत, रेशीमची साडी बनवणारे इथे विणकर आहे आणि ते ट्रॅडिशनल आहे, पारंपरिक रेशीम उद्योग, सॉरी, पारंपरिक विणणारे हे लोक आहेत. आणि ते धागा कुठून आणतात विचारलं, त्यांनी सांगितलं की आम्ही कर्नाटक बेंगलोरवरून धागा आणतो. आपल्याकडे जर सपोज आता कोष एवढे चांगले तयार होतात, ते शेतकरी एवढे चांगले आहेत, आपल्याकडे जर पोस्ट ककूनमध्ये आता आज मार्केट सुद्धा आपलं सुरू होत आहे, हे मार्केट सुरू झाल्यानंतर भविष्यामध्ये असे काही लोक तुमच्यातून पुढे यावेत असं मला वाटतंय की त्यांनी कोशापासून धागा काढणं, रिलिंग जे आहे हे रिलिंग सुरू करावं. तर निश्चितपणे धागा तयार झाला आपल्याकडे, मार्केट जर रिलिंग धागा तयार झाला आणि पुढची प्रोसेस जर इथं झाली तर त्या विणकरांना तिकडे जाण्याची गरज लागणार नाही. आपल्याकडे फार्म टू फॅब्रिक या सगळ्या ॲक्टिव्हिटीज सोलापूरमध्ये सुरू होतील आणि त्या लवकरात लवकर सुरू व्हाव्यात अशी अपेक्षा मी आजच्या दिवसानिमित्त आपल्याकडून करते. आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देते. आपण आलात याबद्दल आपले आभार मानते. Thank you. धन्यवाद.